रखरखत्या उन्हापासून आपल्या शरीराचं संरक्षण करण्यासाठी पूर्ण उन्हाळ्यामध्ये आपण खूप जास्त थंडगार वेगवेगळे पदार्थ यामध्ये खात असतो. त्यामध्ये दुपारच्या जेवणामध्ये जर अशा पद्धतीने आपण छान थंडगार आणि दाटसर दह्याचा आहारामध्ये प्रत्येकाने आवर्जून समावेश करावा. आयुर्वेदिक दृष्टीने या दह्याला खूप जास्त महत्त्व दिलेले आहे आणि ते काय महत्त्व आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्वात शेवटी मी सांगणारच आहे. त्याचबरोबर दही करण्यासाठी कोणत्याही पद्धतीचं दूध जरी असलं तरीही तुमचं दही अशा पद्धतीचं छान असं दाटसर आणि वडी पडणारं व्हावं यासाठीच्या काही टिप्स मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार. अगदी फुल फॅट तुमच्याकडे दूध नसेल, पिशवीचं दूध असेल किंवा विकतचं कोणतंही थोडंसं पातळ जरी दूध असेल ना तरीही त्या दुधापासून अशा पद्धतीचं छान असं दाटसर दही कशा पद्धतीने बनवायचं त्यासाठीच्या खूप वेगवेगळ्या टिप्स तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी नेहमीप्रमाणे आज देखील भरपूर टिप्स आहेत सांगितलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि या उन्हाळ्यामध्ये दही प्रत्येकाच्या घरात आवर्जून तयार केलं जातं आणि प्रत्येकाचं दही अशा पद्धतीचं वड्या पडणारं व्हावं यासाठीच्या सर्व टिप्स आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी आपण दूध घेतलेलं आहे. या पातेल्याच्या मापाने मी मोजून घेतलेलं आहे. दूध तुम्ही कोणत्याही पातेल्याच्या मापाने मोजून घ्या, अर्धा लिटर घ्या, एक लिटर घ्या, किती दही बनवायचं हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. साधारणतः एवढं दूध घेतलेलं आहे. आता हे जे दूध आहे ना हे पूर्णपणे फुल फॅट दूध नाही. तुमच्याकडे फुल फॅट दूध असेल तर तुम्हाला फक्त दूध अशा पद्धतीने एक उकळी आणून घ्यायचं आहे. परंतु ज्यावेळेस तुमच्याकडे पिशवीचं दूध वापरलं जातं किंवा थोडंसं विकतचं दूध थोडंसं पातळ असेल तर कोणती टिप्स या ठिकाणी यूज करायची ते मी तुम्हाला सांगते. आता हे जे दूध आहे ना ते पूर्णही फुल फॅट दूध नाही आहे, त्यामुळे थोडंसं पातळ असं दूध आहे. त्यामुळे हे दूध आपण अर्ध्या तासासाठी छान असं उकळून घेणार आहोत. आता तुमचं दूध किती पातळ आहे त्यानुसार तुम्हाला दूध कमी अधिक वेळ उकळायचं आहे, कारण तुमच्या दुधामध्ये पाण्याचं किती अंश आहे त्यानुसार तुम्हाला ते दूध उकळावं लागणार. आता माझ्या दुधामध्ये जास्त पाण्याचा अंश नाही आहे, थोडाफार आहे, त्यामुळे मी ते अर्ध्या तासासाठी पूर्णपणे मंद आचेवर छान असं उकळून घेणार आहे, जेणेकरून त्यामधील जो पाण्याचा अंश आहे तो आपल्याला पूर्णपणे काढून टाकता येईल अशा पद्धतीने. आणि पाण्याचा अंश जर दुधामध्ये जास्त प्रमाणात असेल तर दही घट्टसर होत नाही आणि दुधामध्ये पाण्याचा अंश जर आपण दूध तापवून त्यामधील सर्व काढून घेतला तर तयार होणारं दही छान असं घट्टसर होतं. त्यामुळे पिशवीचं जरी दूध असेल ना तरी तुम्ही ते अर्धा ते पाऊण तास छान असं मंद आचेवर उकळून घ्या, जेणेकरून त्यामधील जे एक्स्ट्राचं पाण्याचा अंश आहे तो सर्व निघून जाईल. हे पहा, अर्धा तास झालेला आहे. छान असं हे दूध मंद आचेवर उकळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती कमी झालेलं आहे, हे तुम्हाला पाहता क्षणी लक्षात आलंच असेल. आता या स्टेजला अर्ध्या तासानंतर मी गॅस बंद करणार आहे आणि हे दूध आपल्याला कोमट होण्यासाठी ठेवायचं आहे. साधारणतः एवढं दूध कमी झालेलं आहे. त्यानंतर आता मी हे पंधरा वीस मिनिटासाठी असंच ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला हे दूध कोमट करायचं आहे. दही करण्यासाठी दूध जास्त थंड नको आहे किंवा खूप जास्त गरम नको आहे. हे पहा, एवढं दूध थंड झाल्यानंतर कमी झालेलं आहे आणि दुधामध्ये बोट बुडवल्यानंतर आपल्या हाताला चटका सोसवेल एवढं दूध जेव्हा कोमट असताना तेव्हा ते दूध आपल्याला दही करण्यासाठी परफेक्ट समजावं. त्यानंतर आपण त्यामध्ये दोन चमचे विरजण टाकणार आहोत. दह्याचं विरजण टाकताना ते विरजण जास्तही दिवसाचं नसावं, खूप जास्त आंबटही हे विरजण वापरू नका, ताजं फ्रेश वापरा, अगदी एक दिवस असलेलं असं. त्यानंतर आपण या दुधामध्ये विरजण व्यवस्थित असं मिक्स व्हावं यासाठी दुसऱ्या भांड्याला देखील एक चमचा विरजण छान असं लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने दोन्हीही भांड्यांमध्ये हे दूध आपल्याला मिक्स करत राहायचं, जेणेकरून यामध्ये जे विरजण आपण टाकलेलं आहे ते विरजण पूर्ण दुधामध्ये एकसारखं व्यवस्थित असं मिक्स होतं आणि त्यामुळे आपलं जे दही आहे ना ते एकसारखं लागले जातं, कुठे पातळ किंवा त्यावर पाणी वगैरे काही येत नाही. अशा पद्धतीने छान असं एकसारखं आणि दाटसर असं दही होतं. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे कधी कधी दही हे आपलं दाटसर होत नाही, म्हणजे दूध आपण आटवलं तरी दही दही दाटसर होत नाही. त्यावेळेस आपलं विरजण हे पूर्ण दह्यामध्ये एकसारखं व्यवस्थित असं मिक्स झालेलं नसतं, त्यामुळे त्यामधील जे विरजण टाकलेलं होतं ते ॲक्टिवेट होण्यासाठी पूर्ण दुधामध्ये एकसारखं ॲक्टिवेट होत नाही, त्यामुळे दही एकसारखं आणि घट्टसर होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. साधारणतः पाच ते सहा वेळेस आपण ती स्टेप फॉलो केलेली आहे. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपल्याला हे दही सेट करायचं त्या भांड्याला देखील एक चमचा विरजण छान असं लावून घ्या. आता मी एक दिवस अगोदर तयार केलेलं हे विरजण होतं, त्यामुळे हे विरजण जास्त आंबट नाही, त्यामुळे साधारणतः मी चार चमचे एवढं विरजण वापरत आहे. तीन चमचे साधारणतः दुधामध्ये वापरलेले आहे आणि एक चमचा आपण या भांड्याला लावून घेतलेला. आता त्यामध्ये आपण हे सर्व दूध टाकणार आहोत आणि हे दूध टाकल्यानंतर त्यावर झाकण ठेवल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला बारा तासांनीच ते झाकण उघडायचं आहे. आठ ते बारा तासानंतरच तुम्हाला हे झाकण काढायचं आहे, तोपर्यंत काढून घ्यायचं नाही. आणि आठ ते बारा तासानंतर मी हे झाकण काढल्यानंतर वीस पंचवीस मिनिटासाठी फ्रीजमध्ये हे दही सेट करण्यासाठी ठेवलं होतं. ही एक महत्त्वाची स्टेप आहे. दही तुमचं दहा ते बारा तासानंतर तयार झाल्यानंतर तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं, जेणेकरून छान असं ते थंडगार होतं, त्याचबरोबर व्यवस्थित असं सेट देखील होतं. वीस मिनटं आपण फ्रीजमध्ये हे दही सेट करण्यासाठी ठेवलं. त्यानंतर अशा पद्धतीने छान असं चाकूच्या साहाय्याने आपण त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता परफेक्ट असं आपलं हे दु दही या ठिकाणी सेट झालेले आहे. व्यवस्थित अशा वड्या देखील त्याच्या पडले जात आहे आणि आपण हे दही आता एका डिशमध्ये सर्व करत आहोत. हे पहा, आता तुमच्याकडे जर व्यवस्थित असं फ्रीजमध्ये दही सेट केलेलं जरी नसलं तरीही तुम्ही ते थंडगार पाण्यामध्ये देखील हे सेट करू शकता. आणि एक टिप्स सांगायचीच राहून गेली होती, दही सेट करण्यासाठी जेव्हा तुम्ही ठेवणार आहात आठ ते दहा तासासाठी तेव्हा ते उबदार जागेवरच ठेवा, जेणेकरून दही छान असं सेट होतं. दही जेव्हा तुम्ही सेट करण्यासाठी ठेवता आणि तिथे जर छान अशी उबदार अशी जागा नसेल तर दही व्यवस्थित असं दाटसर होणार नाही, व्यवस्थित असं त्यामध्ये जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होणार नाही. त्यामुळे देखील दही करताना तुमची चूक होऊ शकते. त्यामुळे दही करताना छान असं दाटसर होण्यासाठी उष्ण जागेवर ठेवा. हे पहा, छान असं वड्या पडणारं आपलं दाटसर दही या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. दही खाण्याचे काही आयुर्वेदिक दृष्टीने आपण फायदे पाहूया. दही खाण्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये आपण जेवण थोडंसं कमी करतो, त्यामुळे दही जर खाल्लं ना तर आपल्याला पोट भरल्याचं समाधान मिळतं, मधुमेह नियंत्रित होतो. त्याचबरोबर आपली शरीराची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती देखील वाढली जाते. दही खाल्ल्यामुळे आतड्यांचे आरोग्य देखील सुधारते. त्याचबरोबर आपण जे उन्हाळ्यामध्ये थंडगार दही खातो ना ते अगदी जीवनसत्वांनी परिपूर्ण असतं. त्यामुळे आयुर्वेदिक दृष्टीने दही खूप फायदेशीर आहे.
त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये दररोज दुपारच्या जेवणामध्ये अशा पद्धतीने दह्याचा समावेश नक्कीच करा आणि तुम्ही तयार केलेलं दही देखील अशा पद्धतीचं तयार झालं की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. खूप साऱ्या भरपूर टिप्स आपण या रेसिपीमध्ये शेअर केलेल्या आहेत. त्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं दही देखील अशा पद्धतीचं छान असं दाटसर नक्कीच तयार होईल. आणि रेसिपीबाबत जर तुम्हाला काही शंका वाटल्या तर तुम्ही मला त्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत. उन्हाळ्यामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या आपण थंड पेयाच्या देखील रेसिपी पाहणार आहोत. त्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.